स्वारगेट अत्याचार प्रकरणातला आरोपी दत्ता गाडेला गुरुवारी मध्यरात्री पोलिसांनी अटक केली. गुणाट या त्याच्या मूळ गावातूनच पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या. त्यानंतर शुक्रवारी संध्याकाळी त्याला शिवाजीनगर न्यायालयात हजर करण्यात आलं. न्यायालयानं आरोपी दत्ता गाडेला बारा मार्चपर्यंत बारा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. पण तरुणीवर अत्याचार करून तीन दिवस पोलिसांना गुंगारा देणाऱ्या आरोपी गाडेबाबत त्याच्या वकिलांकडून धक्कादायक दावा करण्यात येतोय. आरोपीनं तरुणीवर जबरदस्तीनं अत्याचार केले नाहीत, त्यांच्यात सहमतीनं संबंध झाले, त्यानं तिला पैसेही दिलेत असा दावा गाडेच्या वकिलांकडून करण्यात येतोय. या दाव्यातून अत्याचार प्रकरणाला वेगळा अँगल देऊन गाडेला वाचवण्याचा त्याच्या वकिलांचा प्रयत्न असल्याचं सांगितलं जात आहे. पण गाडेच्या चौकशीतही काही धक्कादायक खुलासे समोर आल्याची माहिती मिळते. कुठलाही कामधंदा न करणारा गाडे हा चोरी, लुटमारीसोबतच समलैंगिक संबंधांतूनही पैसे कमवत असल्याचं आता समोर येत आहे. तसंच चाकूचा धाक दाखवून त्यानं गावातही दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याचंही तपासात निष्पन्न झालंय. इतकंच नाही तर आजवर त्याच्या विरोधात दाखल असलेल्या विविध सात गुन्ह्यांबद्दलही सविस्तर माहिती आता माध्यमांमध्ये देण्यात आली आहे. या सगळ्यामुळं दत्तात्रय गाडेची विकृती आणि क्रूरता आता समोर येताना दिसते. आरोपी दत्ता गाडेबद्दल तपासात नक्की काय समोर आलं, त्याच्याबद्दल सरकारी वकिलांनी न्यायालयात कोणती माहिती दिली तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभीडू. सगळ्यात आधी आरोपी दत्ता गाडेबद्दल न्यायालयात पोलीस आणि सरकारी वकिलांनी काय सांगितलं ते बघूयात. शुक्रवारी संध्याकाळी आरोपी गाडेला शिवाजीनगर न्यायालयात हजर करण्यात आल्यानंतर पुणे पोलिसांकडून न्यायालयात माहिती देण्यात आली. ह्या प्रकरणाचे तपास अधिकारी युवराज नांद्रे यांनी न्यायालयात पंचवीस फेब्रुवारीच्या पहाटे आरोपीनं तरुणीला फसवून तिच्यावर अत्याचार कसे केले याचा सगळा घटनाक्रम सांगितला. ताई ताई असं म्हणत आरोपीनं शिवशाही बसमध्ये नेऊन पीडित तरुणीचा गळा दाबून तिच्यावर अत्याचार केला. त्यावेळी पीडित तरुणी रडत रडत दादा मला घरी जाऊ द्या अशी विनवणी करत असतानाही आरोपीनं तिला मारहाण केली आणि दुसऱ्यांदा तिच्यावर अत्याचार केल्याचं पोलिसांकडून न्यायालयात सांगण्यात आलं. तर सरकारी वकील भाग्यश्री डागळे संचेती यांनीही आरोपी गाडेची गुन्हेगारी पार्श्वभूमी कोर्टासमोर मांडली. आरोपी दत्ता गाडे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर याआधी सहा गुन्हे दाखल आहेत. त्यातल्या पाच गुन्ह्यांमध्ये महिला तक्रारदार आहेत. ह्यातून आरोपीचा महिलांविषयीचा दृष्टिकोन दिसून येतो. तसंच आरोपीनं या घटनेच्या वेळी घातलेले कपडे मिळावेत, त्याचा मोबाईल हाती लागावा म्हणून दत्ता गाडेच्या चौदा दिवसांच्या पोलीस कोठडीची सरकारी वकिलांनी न्यायालयात मागणी केली होती. पण न्यायालयानं आरोपीला बारा मार्चपर्यंत बारा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. यासोबतच आरोपी दत्ता गाडेच्या विकृतीबद्दलही पोलीस तपासात अनेक धक्कादायक खुलासे झाल्याची माहिती माध्यमांमधून देण्यात येते. आरोपी दत्ता गाडेचा प्रेमविवाह झाला होता. त्याला सात वर्षांचा मुलगा सुद्धा आहे. त्याच्या घरची परिस्थिती बेताची असली तरी त्याच्या कुटुंबियांची वडिलोपार्जित शेती आहे. त्याचे आई वडील आणि भाऊ शेती करतात, पण गाडे कोणताही कामधंदा करत नव्हता.
घरच्या शेतीकडे लक्ष न देता तो फक्त वेगवेगळ्या ठिकाणी भटकत राहायचा. त्यातूनच त्यानं पैसे कमावण्यासाठी चोरी, लुटमार असे गुन्हे करायला सुरुवात केली होती. मुख्य म्हणजे पैसे कमावण्यासाठी तो गेल्या काही महिन्यांपासून समलैंगिक संबंधही ठेवत होता. त्यातून त्याला काही पैसेही मिळत होते, अशीही धक्कादायक माहिती गाडेच्या तपासात समोर येत असल्याचं माध्यमांकडून सांगण्यात आलंय. गाडेचा शोध घेताना त्याच्या लोकेशन्सचा पत्ता मिळत नसल्यामुळं पोलिसांनी त्याचे वर्षभराचे कॉल रेकॉर्डिंग्स काढले. तो वर्षभरात नेमका कुठे कुठे फिरला, त्यानं कोणाशी जास्त वेळा संपर्क केला, त्याचे मित्रमैत्रिणी कोण आहेत, त्याची स्वभाव वैशिष्ट्य काय, या सगळ्या गोष्टींचा एक सविस्तर अहवाल पोलिसांकडून तयार करण्यात आला. पंढरपूर, उज्जैन, शिर्डी, शनिशिंगणापूर तसंच श्रीगोंदा, दौंड, स्वारगेट इथल्या बस आणि रेल्वे स्टेशन्सवर त्याचं सारखं येणं जाणं असल्याची माहितीही पोलिसांना मिळाली. तिथं लोकांना गाडे पोलीस असल्याचं भासवायचा. इथल्या वेगवेगळ्या पोलीस स्टेशन्समध्ये त्याच्यावर सात गुन्हे दाखल आहेत. त्या सात गुन्ह्यांबद्दलची माहितीही माध्यमांकडून देण्यात आली आहे. माध्यमांमध्ये असलेल्या माहितीनुसार आरोपी दत्ता गाडेवर दोन हजार एकोणीसमध्ये तीन, दोन हजार वीसमध्ये तीन आणि दोन हजार चोवीसमध्ये एक असे एकूण सात गुन्हे दाखल आहेत. यामध्ये I P सीच्या कलम तीनशे ब्याण्णव अंतर्गत दरोडा किंवा चोरीचे चार, कलम तीनशे एकोणऐंशी नुसार चोरी, कलम तीनशे चौऱ्याण्णव अंतर्गत चोरी करताना दुखापत करणं, कलम तीनशे चोपन्न अंतर्गत विनयभंग आणि याच प्रकरणात कलम पाचशे सहा अंतर्गत धमकी देणं अशा गुन्ह्यांची नोंद आहे. या सगळ्या कलमांतर्गत किमान तीन ते दहा वर्षांच्या शिक्षेची तरतूद आहे. आता स्वारगेट अत्याचार प्रकरणात गाडेवर भारतीय न्यायसंहितेच्या कलम चौसष्ट नुसार अत्याचार आणि तीनशे एक्कावन्न दोन नुसार धमकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. गाडे सराईत गुन्हेगार नसल्याचा दावा त्याच्या वकिलांकडून करण्यात आलाय. पण त्याच्यावर दाखल असलेल्या गुन्ह्यांची यादी पाहिली तर त्याची अट्टल गुन्हेगारी सिद्ध होते असंही आता म्हटलं जात आहे. इतकंच नाही तर आपण आमदाराचा माणूस असल्याचं भासवत त्यानं गुणाड गावातही दहशत निर्माण केल्याची माहिती समोर आली आहे. तो तंटामुक्त समितीच्या निवडणुकीत उभाही राहिला होता. या निवडणुकीवेळी त्यानं एकावर चाकूही उगारला होता. त्याच्या या वागण्यामुळं, दहशत निर्माण करण्याच्या त्याच्या प्रयत्नामुळं त्याला गावातले लोकही वैतागले होते. त्यामुळं पोलिसांनी त्याला पकडण्यासाठी गावकऱ्यांकडे मदत मागताच गावकऱ्यांनी त्याला पकडण्यासाठी पोलिसांना सगळी मदत केल्याचं आता सांगितलं जात आहे. दरम्यान गाडे शिरूरचे आजी माजी आमदारांच्या संपर्कात असल्याचंही काही दिवसांपूर्वी समोर आलं होतं. त्यानं आपल्या व्हॉट्सअपवर शिरूरचे आमदार ज्ञानेश्वर कटके यांचा डीपी ठेवला होता. तर माजी आमदार अशोक पवार यांच्या फ्लेक्सवरही त्याचा फोटो असल्याचं माध्यमांमध्ये सांगण्यात आलं होतं. पण आमदार कटके आणि माजी आमदार पवार या दोघांनीही आरोपीशी आपला कोणताही संबंध नसून गाडेला फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली होती. याआधीही गाडेच्या गुन्हेगारीची काही प्रकरणं समोर आली होती. गाडेनं दोन हजार एकोणीसमध्ये कर्ज काढून एक फोर व्हीलर विकत घेतली होती. याच गाडीतून चोरी करून लोकांना लुबाडण्याचा धंदा त्यानं सुरू केला होता. चोऱ्यांचा त्याचा एक वेगळाच पॅटर्न ठरलेला होता.
ज्या महिलांच्या अंगावर जास्त दागिने दिसतील अशा ज्येष्ठ महिलांना तो टार्गेट करायचा. त्यांना लिफ्ट देण्याच्या बहाण्यानं गाडीत बसवायचा. त्यांच्या गळ्यातलं सोनं बघून तो घरून डबा घ्यायचा आहे असं सांगून निर्मनुष्य ठिकाणी गाडी न्यायचा. तिथे या महिलांना जीवे मारण्याची धमकी देत गाडे त्यांच्या गळ्यातले दागिने चोरायचा अशी माहिती पोलिसांकडून देण्यात येते. दोन हजार वीसमध्ये शिरूरजवळच्या करडे घाटात जबरी लुटमार प्रकरणात त्याला चार ते पाच महिन्यांचा तुरुंगवासही झाला होता. त्यानंतर तो जामिनावर बाहेर आला. स्वारगेट बस स्थानकात तरुणीवर अत्याचार केल्यानंतर आरोपी गाडे पोलिसांना मोठ्या शिताफीनं गुंगारा देत होता. त्यानं आपला मोबाईलही बंद ठेवला होता. पोलीस गावात शोध घेत आहेत हे कळल्यानंतर तो गावाला लागून असलेल्या शेतात घुसला. गुणाट गावात शंभर ते दीडशे एकर परिसरात पसरलेल्या ऊसाच्या शेतात आरोपी दत्ता गाडे हा तीन दिवस लपून बसला. त्यामुळं त्याला शोधण्यात पोलिसांना मोठ्या अडचणी येत होत्या. याचाच फायदा घेऊन आरोपी सुरुवातीला ऊसाच्या शेतात मळकट कपडे अनवाणी पायानं आतल्या भागात फिरत राहिला. या काळात तो शेतातील ऊस आणि टोमॅटो खाऊन राहत होता. पण शेवटी तहान भूक असह्य झाल्यानं तो शेतातून बाहेर पडला. त्यानं आपल्या नातेवाईकांकडे मदत मागितली आणि तो पोलिसांच्या जाळ्यात सापडला. त्यामुळं स्वारगेटमधलं प्रकरण हे अत्याचाराचं नसून गाडे आणि पीडितेमध्ये सहमतीनं संबंध झाल्याचं गाडेचे वकील सांगत असले तरी दत्ता गाडेचे हे सगळे कारनामे बघितल्यानंतर त्याची मनोविकृती लक्षात येते. त्यात जर त्यानं गुन्हा केलाच नव्हता तर तो तीन दिवस पोलिसांपासून लांब पळून का गेला असाही सवाल त्याच्या वकिलांना केला जातोय. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? गाडेला वाचवण्यासाठी त्याच्या वकिलांकडून असा दावा केला जातोय का? ह्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.